बिबट्याची दहशत, प्रशासनाचं दुर्लक्ष, कुत्रीच्या 8 पिल्लांवर वाघाने केला हल्ला. काय आश्चर्य वाटलं ना हा आवाज ऐकून? हा आवाज आहे एका निरागस मातेचा. गेली 2 दिवसांपूर्वी टाकेवाडी गावातील माऊली मंदिराजवळ असणाऱ्या कुत्रीच्या 8 पिल्लांवर वाघाने हल्ला केला आणि 8ही पिलं वाघाने खाऊन टाकली. परंतु आजही आपली पिले ही जिवंत आहेत या आशेवरती ही माता रोज टाहो फोडत आहे. तिला कोण समजवणार तिची पिल्ले आज जगामध्ये राहिली नाहीत. एक मुका प्राणी आपल्या पिलांना शोधताना कसा हंबरडा फोडत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही कुत्री. तिची पिल्लं जेव्हापासून दिसत नाहीत तेव्हापासून गावामध्ये फिरून टाहो फोडून ओरडून तिने धुमाकूळ घातलाय. तिचा तो ओरडण्याचा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. गेल्या 2 दिवसांपूर्वी मन्या नावाचा जावळेकरांचा बैल हिंदकेसरी मन्या मरण पावला. त्यावेळेला संपूर्ण पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली गेली. ही घटना तेवढी कोणी मनावर घेणार नाही, परंतु या घटनेचा सुद्धा कुठेतरी विचार केला पाहिजे. कारण कित्येक दिवस टाकेवाडी गावामध्ये वाघाने लोकांना जेरीस आणून सोडलाय. वारंवार शासन प्रशासनाकडे याविषयी पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. शेवटी काय, आपल्यालाच आपली जबाबदारी घ्यावी लागणार हेच खरं. परंतु मुक्या प्राण्यांचं काय, त्यांना न्याय कोण देणार? येईल का जाग या सरकारला? मिळेल का न्याय त्या मातेला जी आपल्या पिलांच्या विरहाने व्याकुळ होऊन सर्वत्र पिल्लांना शोधत आहे? या आणि अशा अनेक व्यथा टाकेवाडी ग्रामस्थांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केल्यात.
या ठिकाणी आता टाकेवाडी गावामध्ये आहोत आणि टाकेवाडी गावामध्ये एक अत्यंत मनाला हेलावून टाकणारी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर हे एका जनरेटर या ठिकाणी झाकून ठेवलेलं आहे आणि ह्या जनरेटरच्या आतमध्ये एक महिन्यापूर्वी एका कुत्रीने 8 पिलांना जन्म दिला होता आणि ती कुत्रीची पिल्ले त्यामध्ये सुरक्षित अशी त्या ठिकाणी होती. परंतु 2 दिवसापूर्वी या ठिकाणी एका वाघाने अत्यंत निर्दयपणे त्या पिल्लांवरती हल्ला केला आणि ती 8च्या 8 ही कुत्री त्या कुत्रीची पिल्लं त्या वाघाने त्या ठिकाणी खाऊन टाकलेली आहेत. ज्या वेळेला आम्हाला दुसऱ्या दिवशी ही घटना समजली आणि ती कुत्री सैरावैरा धावू लागली, तिची भावना या ठिकाणी आम्ही ज्या वेळेला बघितली तर अक्षरशः आमच्या डोळ्याला पाणी आलं. कुत्री जरी त्या कुत्रीला बोलता येत नसन, परंतु ती कुत्री आपल्या भावना त्या ठिकाणी तिच्या ओरडण्याच्या माध्यमातून या ठिकाणी करत होती आणि ते पाहून आम्हाला अत्यंत वाईट वाटलं. या ठिकाणी ही पहिलीच घटना नव्हे, यापूर्वीसुद्धा महिन्यापूर्वी या ठिकाणी दुसरी एक कुत्री इलेली होती आणि तिचीसुद्धा 6 पिल्ले या ठिकाणी वाघाने फस्त केलेली होती. ही घटना शिवाय या ठिकाणी असणारं आमचं हे एक घर आहे, त्या घराच्या ओट्यावरती येऊनसुद्धा आमचा पाळीव कुत्रा या वाघाने गेल्या महिन्यामध्येच या ठिकाणी ओढून नेला आणि अक्षरशः त्या ठिकाणी त्याचा फडशा पाडला. ही घटना अशा एक ना अनेक घटना या ठिकाणी झालेल्या होत्या. गेल्या 4 दिवसापूर्वीच या ठिकाणी असणाऱ्या रस्त्यालगत ज्या वेळेला विशाल चिखले जात होता त्यावेळेला समोरून वाघ आला आणि अक्षरशः मोटरसायकलवर जात असताना त्या ठिकाणी त्याने मोटरसायकल टाकून दिली आणि आपल्या जीवाचा आकांताने तो त्या ठिकाणी घरी पळून आला. ह्या सर्व घटना घडत असताना ह्या सर्व घटनांची आम्ही शासन, प्रशासन किंवा वन विभागाला त्या ठिकाणी ह्या घटनेची सविस्तर अशी माहिती दिली, वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु पाठपुरावा करूनसुद्धा हे शासन, प्रशासन किंवा वन विभाग ह्या कुठल्याही गोष्टीची दखल घेत नाही आणि वारंवार या घटनांना आम्हा सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी सामोरे जावे लागते. तर मायबाप सरकारला एवढीच विनंती असेल, जरी माणसांचा तुम्ही विचार करत नसाल तर नका करू, परंतु ह्या अशा निर्दयी आणि या प्राण्यांना तरी कुठेतरी न्याय मिळावा ही अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
Sachin Wayal, star Maharashtra news, Ambegaon.